जय महाराष्ट्र पब्लिक. तर ओम जगताप टेक युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. जे पण आपल्या चॅनलला पहिल्यांदा आले असणार त्यांनी फटाफट आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे तुम्हाला मराठीमध्ये डेली काही ना काही माहिती भेटत असणार आहे. तर कॅप राऊंडचे नवीन रूल्स काय आलेले, सीईटीसाठी कॅप राऊंड आपण देत असतो, तर कॅप राऊंडचे नवीन रूल्स काय आलेले असणार हे तुम्ही आता विचार करत असणार, कारण मागचे रूल्स जे होते काही नवीन रूल्स त्याच्यात ॲड झालेले, तर तेच रूल्स मी तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिले तुम्ही काय करता, रजिस्ट्रेशन करता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाता आणि त्यानंतर तुमची प्रोव्हिजनल merit list येते आणि प्रोव्हिजनल merit list आल्यानंतर फायनल merit list असते आणि ती फायनल merit list आल्यानंतर फायनल तुमचा ऑप्शन फॉर्म चालू होतो, म्हणजे तेच कॅप राऊंडचा तुमचा फॉर्म चालू होतो. बट हा फॉर्म कधी चालू होणार, आता कॅप राऊंड आपले कधी चालू होणार, तर हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण कॅप राऊंडच्या डेट्स आलेल्या आहे त्या तुम्हाला मी सांगतो. तर आत्ताचा टॉपिक तो म्हणजे काय चेंजेस आलेले आहे, नवीन रूल्स काय आलेले आहे, तर हे नवीन रूल्स नक्की बघा. तुम्हाला पण जर इंजिनिअरिंग ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा फार्मसी साईडला ॲडमिशन घ्यायचं असेल सी ई टी दिल्यानंतर, तर हे नवीन रूल्स तुम्ही ऐकलेच पाहिजे. तर चला काही टाइमपास न करता व्हिडिओ करूया सुरू.
Audio Jungle.
तर आता यामध्ये भरपूर सारे चेंजेस केलेले त्यांनी, म्हणजे चेंजेस तर खूप छान केलेले, कारण भरपूर सारे मुलं असे होते की त्यांना फक्त दोन तीन राऊंड भेटायचे, त्यानंतर त्यांचं ॲडमिशन होत नव्हतं कुठेतरी, कारण सी ई टीला कमी मार्क्स पडल्यामुळे काही काहींना ॲडमिशन भेटत नाही. कसं असतं ते, कारण सी ई टीमध्ये आपण ऑप्शन फॉर्म भरतो, ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला कॉलेज कधी कधी लागत नाही, ऑटो फ्रीज होत नाही, त्यानंतर मग आपल्याला असं वाटतं की अजून एक राऊंड पाहिजे होता. तर याच विषयावरती आपण आज चर्चा करणार आहे की नवीन रूल्स काय काय आलेले. पहिले रूल्स बघायला गेले तर पहिल्या रूल्समध्ये कसं होतं, पहिला कॅप राऊंड लागायचा, त्यानंतर दुसरा आणि त्यानंतर तिसरा, म्हणजे तीन टोटल कॅप राऊंड होते पहिले. आणि आता कसं झालेलं आहे, आता रूल्स चेंज झालेला आहे, तो म्हणजे आता चौथा एक कॅप राऊंड त्यांनी ॲड केलेला आहे. तर ही एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, कारण पहिला राऊंड होत होता पहिले, दुसरा, नंतर तिसरा, त्यानंतर आता चौथा राऊंडसुद्धा त्यांनी ॲड केलेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये कसं व्हायचं, पहिल्या राऊंडमध्ये कसं असतं ते सेम आहे, त्यांनी काहीच प्रोसेस चेंज केलेली नाही. पहिल्या राऊंडमध्ये कसं असतं आपलं, आपण समजा टेन कॉलेज जर आपण भरले आणि टॉप वनचं कॉलेज जर आपण डी वाय पाटील ठेवलं आणि टॉप टेनचं कॉलेज जर एस एन डी कॉलेज ठेवलं, तर टॉप वनचं कॉलेज आपण समजा डी वाय पाटील ठेवलं आणि तेच तुला जर फ्रीज झालं तर तू सेकंड जो तुझा कॅप राऊंड आहे त्याला तू इलिजिबल नाही होत, कारण पहिलं तुझं जे कॉलेज आहे पहिल्याच प्रेफरन्स तुझा जर नंबर लागला तेच कॉलेज तू भरलं डी वाय पाटील, तर तिथंच तुझा जर नंबर लागला तर दुसऱ्या राऊंडसाठी तू इलिजिबल नसतो. बट तुझा पहिलं सोडून जर पाचव्या सहाव्या कॉलेजला जर नंबर लागला तर तू स त्या दुसऱ्या राऊंडसाठी इलिजिबल असतो. तर ही प्रोसेस चेंज नाही झालेली, फक्त चेंज एकच प्रोसेस झालेली, ती म्हणजे पहिले तीन कॅप राऊंड लागायचे, आता चार टोटल चार कॅप राऊंड लागणार आहे. तर ए टू झेड माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तुम्हाला ही माहिती जर आवडली तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, कारण त्यांनासुद्धा समजू द्या की सध्या नवीन रूल्स काय आलेले आहे आणि काय चेंज झालेले आहे. आणि ज्यांनी ज्यांनी सी ई टी दिलेली आहे त्यांना बेस्ट ऑफ लक, कारण तुमचा पुढं आता इथून पुढं तुमचं जे करिअर पॉईंट आहे ते स्टार्ट होणार आहे. आणि तुम्ही आता विचार करत असणार की ऑप्शन फॉर्म कधी चालू होणार आपली, तर नेक्स्ट व्हिडिओ मी याच्यावरतीच करणार आहे की आपले ऑप्शन फॉर्म कधी चालू होणार आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय मग सतरा.
Audio Jungle.